Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमच्या Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर डब्ल्यू आर डीच्या रिझल्ट संदर्भात एक अपडेट घेऊन आलेलो आहे. तर ज्यांनी ज्यांनी डब्ल्यू आर डीचा पेपर दिलेला आहे त्यांना सर्वांना एक असा मेल आलेला असेल. तुम्ही बघू शकता माझ्यासमोर हा जो मेल आहे, तर यात काही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. त्या इन्स्ट्रक्शन म्हणजे जे डी व्हीसाठी जाणार आहे त्यांच्यासाठी या इन्स्ट्रक्शन आहे. सर्वात पहिल्या पॅसेजमध्ये म्हटलेलं आहे की तुमचा जो रिझल्ट आहे तो सात जूनला लागला होता. इथे बघा त्यांनी ऑफिशियल वेबसाईट पण दिली आहे रिझल्ट बघण्यासाठी. तर इथे खाली सेकंड पॅसेजमध्ये म्हटलेलं आहे की ज्यांचं डी व्ही लिस्टमध्ये नाव आहे त्यांनीच जायचं आहे. जी तुम्हाला डेट आणि टाईम दिलेला आहे त्यावेळेस तुम्ही इथे हजर राहायचं आहे. तुमचं जे पण परिमंडळ आहे, ज्या विभागातून तुम्ही फॉर्म भरला होता त्या परिमंडळाच्या ऑफिसमध्ये तुम्ही जायचं आहे डी व्हीसाठी. तर इथे खाली तिसऱ्या पॅसेजमध्ये म्हटलेलं आहे की तुम्ही जर काही कारणास्तव जाऊ शकत नसाल किंवा काही वेगळं कारण असेल, किंवा आता बघा काही जणांनी काय केलं होतं, दोन दोन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फॉर्म भरले होते वेगवेगळ्या पदांसाठी, तर त्यांचं दोघी ठिकाणी जर नाव आलेलं असेल, दोघी ठिकाणी जर ते सिलेक्ट झालेले असतील आणि त्यांचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आणि टाईम हे सेमच असेल तर त्यांनी काय करायचं आहे की रिक्वेस्ट करायची त्या परिमंडळाकडे, किंवा काहींनी दोन परिमंडळातून फॉर्म भरला असेल त्यांनी देखील त्या त्या परिमंडळाकडे रिक्वेस्ट करायची की आमचं एका ठिकाणी डी व्ही आहे, तुम्ही दुसऱ्या तारखेला आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ठेवा, अशी तुम्ही ईमेल थ्रू रिक्वेस्ट करायची इथे त्यांनी दिलेले. त्यानंतर इथे खाली काय म्हटलंय, तुम्ही जर कम्युनिकेट केला असेल म्हणजे तुम्ही त्यांना ईमेल सेंड केला असेल तरी तुम्ही परत एकदा सेंड करायचं आहे, जरी त्यांच्याकडून उत्तर आलेलं आहे किंवा नाही आलेलं आहे, कारण हे कन्फर्म करून घ्यायचं आहे. कारण तुम्हाला माहिती की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हा खूप महत्त्वाचा टप्पा असतो. खूप कमी मुलं असतात की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनपर्यंत पोहोचतात, भरपूर जणांना तिथपर्यंत जाता येत नाही, त्यामुळे हे तुम्ही लक्षपूर्वक बघून घ्यायचे. त्यानंतर इथे खाली काय म्हटलेलं आहे, जर तुम्ही त्या परिमंडळाला कळवलं नाही की तुमचं काही रिझन आहे, तुम्ही ज्या कारणास्तव येऊ शकले नाही, असं काही जर तुम्ही झालं किंवा तुम्ही ॲबसेंट राहिले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, तर तुम्हाला डायरेक्ट बाद केलं जाणार आहे, तुम्हाला त्या पदासाठी ग्राह्य धरलं जाणार नाही आणि तुम्ही किती काही रिझन जरी दिले तरी ते ऐकून घेणार नाही. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, हे कम्युनिकेशन आधीच करून घ्यायचं आहे, आधीच त्यांना सांगून द्यायचं आहे ईमेल थ्रू, ही सर्व प्रोसेस आधीच करून घ्यायची. आणि बघा हा इथे तुम्हाला खाली सर्वात महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे. हा पॉईंट काय दिला आहे, आता भरपूर जणांना हाच प्रॉब्लेम असतो की काही जणांना असं वाटतं की मला भरपूर मार्क्स आहे एका विद्यार्थ्यापेक्षा तरी माझं नाव आलेलं नाही. तर त्यांनी काय करायचं आहे की तुम्ही ज्या परिमंडळातून फॉर्म भरला होता त्यांच्या ऑफिसला तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. इथे त्यांनी क्लिअर दिलेलं आहे मेलमध्ये. तुम्ही काय करायचं आहे, तुमचं जे परिमंडळ आहे तिथं कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना विचारून घ्यायचं आहे, क्लॅरिफिकेशन घ्यायचं आहे त्यांच्याकडून की का नाव आलं नाही, असं सगळं तुम्ही विचारून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण ईमेल होता, या इन्स्ट्रक्शन होत्या ज्यांनी डब्ल्यू आर डीचा पेपर दिलेला आहे. त्यामुळे ज्यांनी डब्ल्यू आर डीचा पेपर दिलेला आहे त्यांनी ईमेल चेक केलेले नसेल तर ते चेक करून घ्या, तुमचा ईमेल हा आलेला आहे का नाही तो बघून घ्या. त्यानंतर अजून एक ईमेल आलेला आहे तो पण आपण बघणार आहोत. त्यानंतर माझ्यासमोर तुम्हाला एक ईमेल दिसत असेल, हा देखील ईमेल तुम्हाला आलेला आहे, हा प्रत्येकाला आलेला ईमेल. हा का आलेला आहे, कारण आहे ना ठाणे आणि नाशिक रिजनचा रिझल्ट लागलेला नाही आहे, इतर रिजनचा रिझल्ट लागलेला आहे, इतर परिमंडळाचा रिझल्ट लागला आहे, फक्त ठाणे आणि नाशिक परिमंडळाचा लागला नाही आहे.
त्यामुळे ज्या परिमंडळाचे रिझल्ट लागलेले त्यांच्यासाठीच तो ईमेल होता. ठाणे आणि नाशिकमधले जे काही कॅन्डिडेट आहे ज्यांनी डब्ल्यू आर डीचा पेपर दिला आहे त्यांच्यासाठी या इन्स्ट्रक्शन नव्हत्या, त्यांच्यासाठी नंतर इन्स्ट्रक्शन असतील या ज्यावेळेस त्यांचा निकाल लागेल. त्यानंतर इथे खाली लाईनमध्ये अजून एक आपल्याला इन्स्ट्रक्शन दिसती, ती म्हणजे अशी की ज्यांची लोअर पोस्ट आहे त्यांनी देखील तो ईमेल इग्नोर करायचा आहे, त्यांच्यासाठी तो ईमेल नाही आहे. तर अशा प्रकारे हा दुसरा ईमेल होता. तर आता राहिली गोष्ट की ठाणे आणि नाशिक रिजनचा रिझल्ट का लागत नाही, तर तुम्हाला माहिती सर्वांना, ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगतो की आपल्या ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या त्याची जी आचारसंहिता होती ती चार तारखेला संपून गेली. पण जी शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची आचारसंहिता आहे ती अजून आहे, कारण त्या निवडणुका अजून काही झालेल्या नाही आणि त्या निवडणुका मुंबई, कोकण आणि नाशिक या तीन रिजनमध्ये होत आहे. त्यामुळे या तीन रिजनमध्ये ही आचारसंहिता आहे, बाकीच्या इतर जिल्ह्यामध्ये आचारसंहिता नाही आहे. त्यामुळे ठाणे आणि नाशिक रिजनचा रिझल्ट लागला नाही आहे. हे पण एक कारण असू शकतं, फिक्स हेच कारण असेल असं नाही आहे, पण हे कारण नक्कीच असू शकतं. कारण ज्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुका आहे त्या पंधरा तारखेलाच होणार होत्या, पण त्या आता पुढं ढकलल्या आहे, त्या होणार आहे सव्वीस तारखेला. त्यामुळे ही जी आचारसंहिता ही देखील वाढली. त्यामुळे ठाणे आणि नाशिकचा रिझल्ट कधी लागेल हे फिक्स सांगता येणं कठीण आहे. आता तुम्हाला जर माहीत करून घ्यायचंच आहे की रिझल्ट कधी लागणार आहे कधी लागणार आहे, ठाणेवाल्यांनी जे ठाणे परिमंडळ आहे त्याकडे कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि नाशिकवाल्यांनी काय करायचं आहे, नाशिकचं जे परिमंडळ आहे त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि त्यांना विचारायचं आहे की रिझल्ट कधी लागू शकतो, आचारसंहिता कधी संपू शकते. हे सगळ्या गोष्टी जर तुम्हाला काही विचारायच्या असतील तर ते तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट थ्रू विचारून घ्या, ईमेल थ्रू विचारून घ्या. तर याच कारणामुळे ठाणे आणि नाशिक रिजनचा जो रिझल्ट आहे तो लागायला वेळ लागतोय. तर या व्यतिरिक्त दुसरंही काही कारण असू शकता, त्यासाठी तुम्ही तुमच्या समाधानासाठी एकदा त्या परिमंडळाला कॉन्टॅक्ट करून बघायचे. तर अशा प्रकारे ही डब्ल्यू आर डीतर्फे आलेली एक अपडेट होती, छोटीशी अपडेट होती पण महत्त्वाची अपडेट होती आणि ठाणे नाशिकचा रिझल्ट लवकरच लागेल, त्या कॅन्डिडेटनी काळजी करण्याचं कारण नाही आहे. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून जा आणि अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ते देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट ही पहिले भेटत जाईल. त्यानंतर या व्हिडिओ रिलेटेड काही क्युरी असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.